मी आता आलेलो आहे डिलाई रोड मुंबई येथे. शाहूवाडी ही ज्यांची जन्मभूमी आणि डिलाई रोड ही कर्मभूमी. BPNच्या माध्यमातून जो लोकसभेचा जो आपण आढावा घेणार आहे, त्या काही लोकांची मतं काय आहेत शाहूवाडीकरांची, ती जाणण्यासाठी आपण आलो. तर आपण आता त्यांच्याशी मत आपण आढावा घेऊ.
मी एवढंच सांगेल, आता आपल्याला हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून आबांना उमेदवारी मिळालेली आहे उद्धव साहेबांच्या आशीर्वादानं. अनेक आमचा आबा असं उद्धव साहेबांनी वाक्य वापरून एवढा विश्वास टाकून आबांना उमेदवारी दिलेली आहे. मला एवढंच तालुक्यातील लोकांना सांगायचं आहे, 40 वर्षानंतर ही संधी आलेली आहे लोकसभेची, खासदारकीची. तर ह्या लोकांनी गटातटाचं राजकारण सोडून आबांना भरघोस मतदान करावं, आबांना निवडून आणावं. कारण सर्वसामान्याचा माणूस म्हणजे आबा आहे. सर्वसामान्याचा माणूस कधीही आबांना रात्रंदिवस कधीही तुम्ही फोन करा, कॉल करा, कुठलाही मेसेज द्या किंवा त्यांना भेटायला जावं, कधी त्यांचा नकार नसतो. म्हणून लोकांनी तालुक्यातल्या गटातटाचं राजकारण सोडून भरघोस मतदान देऊन आबांना निवडून आणावं.
सामाजिक कार्य म्हणजे आज एक आम्ही शाहूवाडीकर म्हणून आज इथं सामाजिक कार्य करत असताना आम्ही कुठलंही राजकारण घेत नाही ना कुठल्या राजकारणाच्या उद्देशानं आम्ही सामाजिक कार्य करत नाही. आज एक शाहूवाडी तालुका असा मागास तालुका असल्यामुळं आज आपली जी चाकरमानी जी लोकं इथं आहेत त्यांना एक सामाजिक कार्यातून काहीतरी मिळावं म्हणून आम्ही सामाजिक कार्य करत असतो. आज आम्हाला राजकारण म्हणून बोलायचं नाही, एक चांगला व्यक्ती आणि एक राजकारणामध्ये काहीतरी चांगला करणारा व्यक्ती म्हणून आज आम्ही बोलत असताना आम्ही एवढंच सांगेल, आज राजू शेट्टीबद्दल साहेबांच्याबद्दल जे बोलले, धैर्यशील माने साहेबांच्याबद्दल बोलले, आज आबा आहेत.
तुम्ही दिसत नाही.
तासापूर्वीच आबांचा स्वतः मला कॉल आला होता. आज आम्हाला ह्या दोघांचा कधी कॉल नाही ना आम्ही त्यांना कॉल केला तर आमचा कधी कॉल त्यांच्याबद्दल जात नाही. आबांचा स्वतः आम्हाला कॉल येतो आणि आज ही कॉल आला होता त्याचं कारण असं एवढंच आहे की फक्त आबांनी फोन केला आणि विचारलं, भीमराव परिस्थिती काय आहे तुमच्यासाठी? आबा ही परिस्थिती अशी आहे की गुड न्यूजच आहे, येणाऱ्या जूनच्या 4 तारखेला हा गुलाल तुमचा आहे.
सर्वात प्रथम असं झालं की माझ्या काय सगळ्यांनी सांगितलं की आबांनी जे कार्य केले, तालुक्यात कार्य केले किंवा ज्या गोष्टी आबांच्या माध्यमातून फोनच्या म्हणा किंवा कुठल्याही संपर्काचं क्षेत्र म्हणा, की खरोखरच आबांना रात्री जरी फोन लावला तरी आम्हाला ते कार्य काय हो करतात, सगळ्या गोष्टी करतात. राजू शेट्टी आले, धैर्यशील माने काय 5 वर्ष आलेलेच नाही शेवटला. राजू शेट्टी आले, डोसकं फोडून घेतलं, तात्पुरते थांबले, परत त्याच्यावर तो आलेलाच नाही इकडे. त्यामुळं मला त्यांच्याबद्दल वक्तव्य चुकीचं करायचं नाही. पण आता उद्धव साहेबांनी विश्वास ठेवून जर आमच्या आबांना खरोखरच मनापासून जर आम्हाला तिकीट दिलेलं आहे तर आम्ही शाहूवाडीकर त्यांना खरोखर 100% त्यांना मतदान आम्ही करणार आहे.
आबा फोन नाही उचलला ना, तुम्ही बोलाल मी तुमच्या समोर सांगतो.
ओके, धन्यवाद. ठीक आहे.
शिराळ्याचे पण लोक इथं भेटतात, वाळव्याचे पण लोक भेटतात, ते 100% बोलतात की बाबा सत्यजित आबांना आम्ही पाठिंबा आहे इथे. आणि आम्हाला पण अभिमान वाटतो की आम्हाला प्रथमतः संधी भेटते तर आम्ही त्या संधीचं सोनं करणार आणि आम्ही 100% त्यांच्या पाठीशी आहे.
ते उमेदवार कसले आहे? अहो, त्यांनी गद्दारी करून दुसऱ्या पक्षात गेले. त्यांना आम्ही जीवाचं रान करून निवडून दिलं होतं आणि उद्धव साहेबांच्याशी गद्दारी केली आणि ते दुसऱ्या पक्षात गेले, डुप्लिकेट पक्षात गेले.
बरोबर बरोबर.
त्यांना कोण निवडून देणार, कोण मतदान करणार आहे? त्यांना खरी शिवसेना काय आहे ती 4 तारखेला समजणार आहे. आणि राजू शेट्टींचं काय आहे, फक्त इलेक्शन आलं का असं काहीतरी कार्यक्रम आलं की फक्त आंदोलन करायचं त्यांचं काम आहे राजू शेट्टींचं. ते काय दडवून ठेवायची गोष्ट नाही आहे. राजू शेट्टीचे पहिल्यापासूनच चालू आहे. फक्त इलेक्शन आलं, आमदारकी आली, खासदारकी आली की यांचं मोर्चे चालू झाले, काय बोलतात,
आंदोलन.
आंदोलन चालू झाले, अशी त्यांची प्रथा आहे.
तुमचा मुद्दा लक्षात आला. खरोखर मी आता डिलाई रोडकरांशी संपर्क साधला. शाहूवाडी तालुक्यातील चाकरमानी म्हणून डिलाई रोडची इथं मंडळी आली. दिलखुलासपणे आबांच्या बाबतीत असं आमच्या संघ बोलले. प्रामुख्याने यांच्या खरोखर व्यातना आहे की शाहूवाडी तालुक्यामध्ये रोजगाराची संधी उपलब्ध नसल्यामुळे पोट भरण्यासाठी डिलाई रोडला ही मंडळी आहे. कुठेतरी पुढच्या बाबतीमध्ये एक विकास व्हावा आणि तो शाश्वत पिढी निर्माण करण्यासाठी विकास व्हावा असं प्रत्येकाच्या बोलण्यातून जाणून आलं आणि आत्मविश्वासही आबा निवडून येतील असं त्यांच्यामध्ये निर्माण झाला. डिलाई रोड मुंबईवरून BPNसाठी रमेश डोंगरे.